तुमचा बाप अमित शहा त्यामुळे तुम्ही बिनबापाचे आहात आमचा खरा बाप बाळासाहेब ठाकरे या शिवसेने आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाइट प्रत्येक अपडेट साठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या मतांच्या चोरी दरोडेखोरी ज्यांचे हात अडकलेत ते सगळे निवडून आले नाही तर भारतीय जनता पक्ष काय आणि गट काय यांची काय लायकी आहे का निवडून येण्याची येऊ शकत हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्याशी बरोबरी करणाऱ्यांना जनता धडा शिकवेल म्हणे आमची शिवसेना तुझ्या बापाने जन्म दिला काय शिवसेनेला शिवसेनेचा बाप एक हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि त्या बाळासाहेब ठाकरे शिवसेना सुपूर्द केली उद्धवजी ठाकरे यांच्याकडे ती खरी शिवसेना आता हे जे गट वगैरे म्हणतात आम्हीच खरी शिवसेना शिवसेनेच्या जन्माचा दाखला घेऊन या तुम्ही कधी शिवसेना स्थापन केली तुमचा बाप अमित शहा त्यामुळे तुम्ही बिनबापाचे आहात आमचा खरा बाप बाळासाहेब ठाकरे या शिवसेने त्याच्या बाळासाहेब ठाकरे हे नाव जोपर्यंत शिवसेनेबरोबर आहे तोपर्यंत या शिवसेनेचा बालही कोणी बाका करू शकणार नाही निवडणुका ऐकतात निवडणुका जातात काल निवडणूक आयोगाकडे जाऊन आलो ना त्यांचा सगळा घोटाळा समोर ठेवला तुझ्या बिन बापाचा ब्रह्मचारी बाप आणि त्याला घरामध्ये त्याच्या नावावर शंभर पूर मतदार शंभर मतदार बापाचं लग्न झालेलं नाही एक बाप असा आहे सांगलीमध्ये त्याच्या घरामध्ये नव्वद मतदार आणि त्याची चौदा पोरं एकाच वयाची चौदा पोर एकाच वयाची बेचाळीस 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 हा आपला निवडणूक आयोग याने निवडणुका घेतल्या या पद्धतीनं हे सगळं दिल्लीचं राजकारण शिवसेनेचा मराठी माणसाचा पराभव करण्यास या महाराष्ट्रातून मुंबईतून आपल्या मराठी माणसाला हद्दपार करण्यासाठी हे सगळं कारस्थान सुरत सुरतमधून सुरू आहे अहमदाबादमधून सुरू आहे आणि इथून जवळ आहे अहमदाबाद लक्षात घ्या थोडं थांबा एक वेळ अशी रस्ते बंद केले जातील अहमदाबादवाल्यांचे वेळ आल्याशिवाय राहणार नाही आणि त्यांना शिवसेनेची भीती यासाठीच वाटते हे आपल्याला महाराष्ट्र मुंबई लुटू देणार नाही ती मुंबई मराठी माणसाच्या हातात राहील या भागामध्ये मुंबईतून अनेक लोक राहायला तर मुंबई, मुंबई कोणी गेली मुंबई गौतम मराठी न आम्ही नाही आम्हाला हद्दपार करण्याचं काम चालू आहे मराठी माणसाला मुंबई पण इथे जी जी आपली मराठी माणसं आहेत गावकरी आहेत ग्रामस्थ आहेत भूमिपुत्र आहेत त्यांचा आवाज फक्त शिवसेनाच उठवू शकतो त्याचा वाडवणला बंदर येत आहे गौतम अडवाणी बांधतो आहे जिंदालचा काहीतरी एक चालू आहे प्रकल्प जिंदाल, जिंदाल जमिनी घेणार आमच्या अडाणी घेणार आमच्या जमिनी मुंबईत धारावी घेतली अडाणी हा महाराष्ट्र अडाणीचा महाराष्ट्र होऊ शकत नाही हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि बाळासाहेब ठाकरेंचा महाराष्ट्र आणि त्यासाठी या शाखा ज्या आपल्या आहेत त्या जा महत्वाच्या तुम्ही जितक्या जास्त शाखा निर्माण कराल तेवढी जास्त जागृत होईल तेवढी जास्त मराठी माणसं तुम्ही मला शाखांच्या उद्घाटनाला कधी बोलवा कोणत्याही गावात बघा मी यायला तयार कारण आमच्यासारखे लोक मी असेल तुला स्पुतनीस असतील यांची पण शाखा माने साहेबांची आमच्या एक वेगळी शाखा होती हे सगळे आमचं अमोल कीर्तीकर हे सगळं प्रॉडक्ट शाखेतलं प्रॉडक्ट आहे शाखांमध्ये बसून बसून आम्ही शिवसेना त्यातली <coughs> ही जागा नरेंद्र मोदी प्रधानमंत्री होऊ शकत नाही पंचावन्न जागा या देशामध्ये त्यांनी चोरल्या अशा प्रकारे त्यातली ही महाराष्ट्रातली ही जागा हो जी आहे अमोल कीर्तीकरांनी ती चोरली दरोडा टाकली आणि आता विधानसभेत त्यांनी तेच केलं पण उद्याच्या स्थानिक स्वराज्य संस्था जिल्हा परिषदा नगरपंचायत महानगरपालिकेमध्ये आम्ही ते होऊ देणार नाही याचा निश्चय शिवसैनिकांनी केला पाहिजे इतकं तुम्ही सांगतो आणि तूर्त आपली रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या ला ला सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका